Dindori Lok Sabha मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार मारुती शंकर थविल यांची नांदगाव येथे गुरुवारी सप्तशृंगी हॉल नवीन तहसील कार्यालयासमोर मतदारांशी संवाद साधण्यासाठी तर ज्येष्ठांचे आशीर्वाद घेण्यासाठी मेळाव्याचे आयोजन केले होते. समाजातील वंचित, शोषित, पीडित, दलित, मुस्लिम, मराठा, धनगर बांधवांच्या या मेळाव्यास उपस्थिती होती. मालती थविल या सर्वसामान्य गृहिणी असून अतिशय मनमिळाऊ स्वभावाच्या आहेत. त्यांना सर्वसामान्य जनतेबद्दल आस्था आणि आपुलकी आहे. शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे त्यांना शेतकरी वर्गाची शासन स्तरावरून होत असलेली फसवणूक, तर उत्पादित मालाला योग्य भाव मिळत नाही, ग्रामीण भागातील जनतेचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे, ते सोडवण्यासाठी तसेच कामगार, बेरोजगार तरुणांच्या समस्या, लघु उद्योजकांना चालना देण्यासाठी, वंचित घटकांचे प्रश्न सोडवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सर्वसामान्य महिला म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघात मारुती थविल यांची अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. मतदारसंघातील वंचित बहुजन समाजात एक आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण यामुळे निर्माण झाले. या मेळाव्यात थविल यांनी उपस्थितांना तुम्ही आता माझ्यासाठी लढा, पुढचे पाच वर्ष मी तुमच्यासाठी लढेल असे आश्वासन देत मतदान करण्याचे आवाहन केले.
भाषण करणार आहे. जो बाळासाहेबांनी, माननीय बाळासाहेबांनी जो माझ्यावर विश्वास ठेवलाय तो विश्वास मी पूर्ण करेल. मी पण एक शेतकऱ्याचीच मुलगी पण आहे, शेतकऱ्यांची सून पण आहे. मी शेतकऱ्यांसाठीच लढणार आहे आणि शेतकऱ्यांचा जो हक्क आहे तो त्यांना मिळवून देणार आहे. आणि माझे नांदगावकर जेवढे मतदारसंघ आहेत तेवढे तुम्ही माझ्यासाठी तुम्ही लढा आणि पुढचे पाच वर्ष मी तुमच्यासाठी लढेल.
यावेळी वंचित तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर, मनमाड शहर अध्यक्ष आम्रपाली निकम, युवक प्रदेश प्रवक्ते चेतन गांगुडे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी महेश पेवाल, नांदगाव. आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही. नांदगाव शहरात सुरू होतंय मराठा विद्या प्रसारक मंडळाचे horizon academy C B S E school. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होत आहे horizon academy C B S E school. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी नर्सरी ते सिनियर के जी प्रवेश सुरू. शाळेची वैशिष्ट्य: प्रशस्त इमारत, सीबीएसई पॅटर्न, मुलांकडे वैयक्तिक लक्ष, उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध. तेव्हा विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
Myself, Poonam Made, the principal of Horizon Academy, and our classes starts from preschool, nursery to senior K G, and for primary section, standard first to standard fifth. So, parents, our features are good infrastructure, well-trained teacher staff, uh, field trips, activity-based education, bus facility, and many more. So, why are you waiting? Please come on the school and confirm your ward's admission. For more details, contact nine six six five nine one four seven five one. Thank you. Have a nice day.
आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब व संपूर्ण कार्यकारिणीचे मी नांदगाव तालुक्याचे सन्माननीय सभासद व नांदगाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो. नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले horizon C B S E पॅटर्नची school हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या सी बी एस ई स्कूलला मिळालेला आहे. खरं तर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे. आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ प चौदा ते पंधरा स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ तीनशे ॲडमिशन पूर्ण झाले आहेत. भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे. त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की horizon C B S E स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही नांदगाव तालुक्यात झालेली आहे. तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा.
प्रवेशासाठी संपर्क सौ पूनम मडे, प्राचार्य, horizon academy C B S E school. Mobile क्रमांक शहाण्णव पासष्ट एक्क्याण्णव सत्तेचाळीस एक्कावन्न, अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेपन्न पंचवीस अठरा.